व्यक्तिमत्व, ज्यांनी सबंध महाराष्ट्राला साताऱ्याची ओळख करून देण्याचं काम केलं, अशा आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांचं या ठिकाणी मनस्वी स्वागत करूया. ज्या माणसाचं अस्तित्व
नमः। हरिः ॐ। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववे गोत्रोत्पन्नः।
सोहळा नाही तर हे चालणारे आहे. आणि जो माणूस माणसांच्या पाठीमागे नसतो तर जो माणूस माणसांच्या सोबत असतो असा माणूस म्हणजे आदरणीय शिंदे साहेब आहेत. हे इथल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाचं मत आहे.
गोडोलीच्या परिसरामध्ये माझे मित्र, माझे सहकारी, माझ्या जीवापाड प्रेम करणारे राहुलजी वंजारी या माझ्या सहकार्याने एका नवीन वास्तूच्या या शुभारंभाच्या निमित्ताने आम्हाला सर्वांना निमंत्रित केलं. त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी मोरे साहेब, आमचे मित्र, आमचे सहकारी आदरणीय धुमाळ साहेब, बाकीचे सर्व मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी, खरं म्हटलं तर मी माझं भाग्य समजतो की एका माझ्या सहकार्याने मला एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला निमंत्रित केलं. पण आपला माणूस एका व्यवसायामध्ये पुढे जात असेल तर त्याचा निश्चित जास्त आनंद आणि अभिमान आपल्याला असतो. राहुल गेल्या अनेक वर्षापासून माझ्याबरोबर काम करणारा, माझ्या बंधुराजांबरोबर काम करणारे कार्यकर्ता, मनापासून प्रेम करणारा कार्यकर्ता आणि या उद्योगामध्ये, या व्यवसायामध्ये त्यांनी पुढाकार घेतला. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हळूहळू त्याला यश मिळत गेलं. आज साताऱ्याच्या प्रमुख असलेल्या भूमीमध्ये, गोडोलीच्या ह्या परिसरामध्ये, मध्य विभागामध्ये त्यांनी समृद्धी हाईटच्या माध्यमातून या नवीन प्रकल्पाचा सुरुवात या ठिकाणी करत आहे. त्यांना साथ देणारे आमचे आर्किटेक्चर असतील, आपण सगळे लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, सहकारी असतील. खरं म्हटलं तर याहीपेक्षा त्याची मोठी झेप व्हावी या उद्योगधंद्यात, व्यवसायामध्ये, यापेक्षा त्यांना चांगलं यश मिळावं ही सदिच्छा मी माझ्या वतीने देतो. आणि लवकरात लवकर सगळे मी बुकिंग करून या इमारतीचा शुभारंभ करत असताना लवकरात लवकर ही इमारत उभी पण राहील आणि साताऱ्याच्या वैभवामध्ये एक चांगल्या प्रकारची इमारत, एक शोभा वाढवणारी इमारत या नाक्यावर परिसरामध्ये पाहायला मिळेल आणि त्याचं पूर्णपणाने श्रेय, त्याचं कष्ट हे राहुल वंजारीचं असेल याचा मला निश्चितपणाने आनंद असेल. एक चांगल्या प्रकारची इमारत देत असताना कस्टमरला आवश्यक असलेल्या सुविधा देण्याचं, चांगल्या प्रतीचं बांधकाम करण्याचं आणि तशाच पद्धतीने या इमारतीच्या माध्यमातून एक स्वतःची ओळख बांधकाम व्यवसायामध्ये राहुल वंजारीच्या माध्यमातून या साताऱ्याला व्हावी हीच सदिच्छा आपल्या सर्वांच्या वतीने देतो. आणि मला खात्री आहे की राहुलजींनी मगाशी सांगितल्याप्रमाणे मगदा एकदा मनामध्ये ठरवलं की हे करायचं की तो कोणत्याही परिस्थितीमध्ये करतो, किती अडचणी आल्या तर त्याला मार्ग काढून तो करत असतो. आणि मला एक दिवस अशी अपेक्षा आहे की या सर्व आता काय राजे दोन्ही नाहीत पण दोन राजांचे दोन सहकारी बाजूला आहेत, त्यामुळे या सर्वांचं सहकार्यावर राहुल एक सातारा जिल्ह्यातला उत्कृष्ट बांधकाम व्यावसायिक म्हणून नावरूपाला यावा ही सदिच्छा आपल्या सर्वांच्या वतीने देतो. मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.